इकडे बघता मंडळी, सर्व आता मंडळी आमची जेवायला बसलेली आहे. ही पहिली पंगत आहे, 3 वाजून गेलेले आहेत आणि आता महिलांचं हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू झालेला आहे. मंडळी इकडे हळदी कुंकाचं वाण देण्याचं काम चालू झालं आहे.
पुढील स्पर्धक आहे.
मंडळी रात्रीच्या आत्ता जवळजवळ 9 वाजून गेलेले आहेत आणि आमच्या वाडीतील सर्व मंडळी, पाहुणी मंडळी आणि सर्व आता ही मंडळी आहेत ना जेवायला बसलेले आहेत, महाप्रसाद करायला बसलेले आहेत. बघताय सकाळचे वाजले जवळजवळ 3:30 वाजले आहेत आणि नमन करणारे सर्व ही मंडळी आता जेवायला बसलेले आहेत आणि साऊंडवाले देखील आहेत. आता संध्या सकाळचे 4 वाजलेले आहेत.
जायचं ना रे. किती?
4 वाजले.
अरे हो, 4 वाजले.
मंडळी इकडे बघताय, काही मंडळी आता भांड्यांच्या अबरावर करत होते, भांडे धुवून वगैरे ठेवले. काही मंडळी जागी आहेत, काही मंडळी झोपलेत. बघा इकडे काही मंडळी झोपले आहेत आणि इकडे नमनवाले. मंडळी सकाळचे 4:30 वाजलेत. इकडे बघताय आमची मंडळी काही झोपलेत, काही मंडळी जागे आहेत. आता
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, एप्रिल मे महिना 2 महिन्यामध्ये ना लग्न खूप असतात आणि सार्वजनिक म्हणजे वाडीच्या पूजा असतात, ग्रामदेवीच्या मंदिरामधील पूजा असतात आणि खूप अगदी लगबग असते. आणि ह्या 2 महिन्यामध्ये चाकरमानांची देखील हेलचाल असते, म्हणजे मुंबईकरी गावकरी सर्व एकत्र येऊन सर्व हे लग्न पूजा वगैरे सर्व सोहळा पार पडतात. तर आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे म्हणजे माझ्या वणंद गावात, माझ्या वणंद कांगणेवाडीमधील आमच्या वाडीची सार्वजनिक पूजा असते, सत्यनारायण महापूजा. आणि ह्या पूजेनिमित्त सर्व चाकरमानी गावकरी सर्व एकत्र येऊन हा सर्व सोहळा पार पडतात. आणि आजच्या दिवसामध्ये कदाचित आपल्या चॅनलवरती 2 व्हिडिओ येतील, पण त्या आज एक येईल, उद्या एक येईल आणि बघूया जसं प्रयत्न करेन, म्हणजे नेटवर्क साथ देईल तसं व्हिडिओ आजच्या आपल्याला अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आजच्या दिवसभराचा कार्यक्रम, सकाळी महापूजा असणार आहे, सत्यनारायण महापूजा, नंतर दुपारी जेवण, त्याच्यानंतर मग महिलांचं हळदी कुंकू, त्याच्यानंतर मग सांस्कृतिक कार्यक्रम असणार आहेत लहान मुलांचे, महिलांचे संगीत खुर्ची वगैरे, आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी भजन, नंतर मग रात्री नमन आहे. सर्व काही तुम्ही बघूया आता व्हिडिओच्या माध्यमातून जसं शक्य होईल तेवढं सर्व शूट करणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि चॅनल का नवीन असेल चॅनल आपला सबस्क्राईब करा. आणि मंडळी, आपल्या चॅनलवर विविध प्रकारच्या व्हिडिओ आहेत, त्याच्या प्लेलिस्ट खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, नक्की चेक करा आणि त्या व्हिडिओ आवडल्या तर इतरांना देखील नक्की शेअर करा. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. आता सकाळच्या जवळजवळ 9 वाजून गेले आहेत. आमच्या आता वाडीत सर्व मंडळी एकत्र आली असतील. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. चला
इकडे बघता मंडळी, बघा ह्याच ठिकाणी आमच्या वाडीची सार्वजनिक सत्यनारायणची महापूजा असणार आहे. बघा हा बॅनर आहे, ह्याच्यावर सर्व कार्यक्रमाची रूपरेषा आहे. तर आमच्या वाडीतील सर्व मंडळी त्या जमलेले आहेत. चला जाऊया.
इकडे बघता मंडळी, इकडे पूजा ठेवलेली आहे, म्हणजे सजावट केलेली आहे. इकडे आई आहेत आणि बघा इकडे सर आमच्या वाडीतली मंडळी आता हळूहळू जमायला सुरुवात झालेली आहेत. इकडे ह्या ठिकाणी स्टेज केलेला आहे आणि हे बघा इकडे स्टेजच्या पाठीमागे सर्व आमच्या वाडीतल्या महिला आहेत, तर सकाळचा नाश्ता बनवत आहेत. असू दे. हे बघा इकडे दुपारच्या जेवणाची तयारी आहे आणि सकाळचा नाश्ता आता बनवत आहे. मंडळी आता दुपारचा 1 वाजलेला आहे आणि आता महाप्रसादाची वेळ झालेली आहे. आता सर्व वाडीतली मंडळी आता महाप्रसाद करायला बसतील.
इकडे बघता मंडळी, सर्व आता मंडळी आमची जेवायला बसलेली आहे. ही पहिली पंगत आहे. दुसऱ्या पंक्तीमध्ये सर्व मंडळी जेवून उठतील. इकडे सर्व मुली बसलेल्या आहेत, इकडे मुलं आहेत आणि इकडे सर्व जेंट्स मंडळी, तरुण मंडळी इकडे. तर मंडळी आता मी महाप्रसाद करायला बसतोय आणि इकडे बघताय डाळ भात, जिलेबी, वाटाण्याची भाजी, कोबीची भाजी. हा जाहिद भाई लोणचा. हा हे बघा, सर्व मंडळी जेवायला बसलेले आहेत इकडे. हा हा द्या मीठ थोडासा द्या, चवीपुरता. चला इकडे अरुण अजून एक ठेव पापड एवढासा. हा ठेव बस, धन्यवाद. इकडे पाठीमागे सर्व लेडीज बसलेले आहेत जेवायला. चला मंडळी या महाप्रसाद करायला. इकडे देखील सर्व मंडळी बसलेले आहेत आणि सर्व जेवण झालेले मंडळी आहेत. चला झाला हो. मंडळी आता दुपारचे 3 वाजून गेलेले आहेत आणि आता महिलांचं हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू झालेला आहे. मंडळी आता महिलांसाठी संगीत खुर्चीचा खेळ चालू होतोय थोड्या वेळात. आता खुर्च्या लावलेल्या आहेत, थोड्या वेळात यांचा संगीत खुर्चीचा खेळ चालू होईल. आताच मंडळी महिलांचं संगीत खुर्चीचा खेळ झालेला आहे. खूप छान खेळ होता, पण आपण आपल्या ह्या चॅनलवरती दाखवणार नाही तो, कारण त्याची व्हिडिओ सेपरेट येणार आहे. ते माझा दुसरं चॅनल आहे सुजित चौगुले नावाने, त्या चॅनलवरती ती व्हिडिओ येईल संगीत खुर्चीची. आता दुसरा गेम बघूया काय आहे तो, कारण त्या खुर्चीचा गेम असताना संगीत खुर्ची त्याला म्युझिक असते, त्यामुळे त्या आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नाही टाकणार ते, कॉपीराईट येतं त्या म्युझिकला.
राकेश कोळंबे कुठे असते? राकेश कोळंबे.
तर बघूया दुसरा काय गेम होतोय तो. तर मंडळी आता मटका फोडणीचा गेम चालू होतोय. मटका म्हणजे ते बरणी ठेवलेली आहे, तर बरणीवरती काठी जो मारेल तो विजेता.
अर्णव कोडे बाद.
मटका फोडील खरी, पाहूया खरोखर मटका फोडते की काय करते.
या पुढं. अजून अजून पुढे या पुढं.
कृपया प्रेक्षकांनी काय बोलू नये,
ए बोलू घ्या का तुम्ही?
बोलू नये प्रेक्षकांनी.
जबरदस्त.
परीने मटका फोडलेला आहे. प्रेक्षकांना एक विनंती आहे, तुम्ही स्पर्धकाला सांगू नका इकडे जा तिकडे जा, इकडे कर ते कर.
हा मंडळी इकडे हळदी कुंकाचं वाण देण्याचं काम चालू झालंय.
पुढील स्पर्धक आहे
आमच्या सर्व वाडीतल्याच महिला आहे या इकडे. घाबरतोय, लटपटतोय.
या इथे वणंदगावचे पोलीस पाटील
हा हा
सोनाली काते या इथे उपस्थित झाले, तरी मंडळातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत.
ए पंडित,
सोनाली काते आणि पार्थ कागणे हा स्पर्धक बाद झालेला आहे.
हा नेम चुकला. हे सांगू नका. उठला. ए आज आता कुठं बघ.
अरे कुठे नशीब. <laughs>
चिराग नको. ए उठला उठला.
सोनाली काते यांनी इथे नाव काय नाव काय तर अथर्व, अथर्व हे स्पर्धक मटका असं क्रॉस पद्धतीने कसं फोडतात काय माहिती नाही.
अथर्व अथर्व. ए असं नाही, ए असं नाही. क्रिकेटची सवय आहे त्याला,
<laughs> स्पर्धेचे नियम त्यांना सांगा की क्रॉस नाही मारायचं आहे.
क्रिकेटची सवय आहे त्याला. हा केतन जाताय कुठं मालूम घ्या.
मला वाटतं आता मटका फोडणार आहे. <laughs> अरे बापरे, हा प्रयत्न काय फसलेला आहे.
हा क्रॉस गेला तो. मंडळी आता संध्याकाळचे जवळजवळ 7 वाजून गेलेले आहेत. आता आमच्याच गावातील वणंद दुबलेवाडीतील आता श्री दत्त प्रासादिक भजन मंडळ वणंद दुबलेवाडी यांचं आता इथे भजन होणार आहे. हे देखील आपल्या चॅनलवरती ह्याची सेपरेट व्हिडिओ येणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये सर्व दाखवणं शक्य नसतं ते, कारण जवळजवळ 1 तासाचं भजन असतं.
Hello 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 hello.
ते देखील लवकरच व्हिडिओ येईल. भजनाचे सेपरेट व्हिडिओ असणार आहे. मंडळी आत्ताच भजन झालेलं आहे आणि आता सत्कार सोहळा चालू आहे. गावातील आणि बाहेरच्या मंडळींचा सत्कार सोहळा चालू आहे, प्रमुख पाहुण्यांचा. आता सत्कार सोहळा झाल्याच्या नंतर महाप्रसाद होईल आणि मग रात्री त्यानंतर मग सह्याद्री कोकण कला मंच मुंबई यांचं नमन आहे. मंडळी रात्रीच्या आत्ता जवळजवळ 9 वाजून गेलेले आहेत आणि आमच्या वाडीतील सर्व मंडळी, पाहुणी मंडळी आणि सर्व आता ही मंडळी आहेत ना जेवायला बसलेली आहेत, महाप्रसाद करायला बसलेले आहेत. इकडे बघताय 4 पंक्ती लावलेले आहेत. मंडळी इकडे बघताय रात्रीच्या महाप्रसादाची इकडे तयारी चालू आहे. महाप्रसाद बनवतात आमच्या वाडीतल्या सर्व महिला आहेत तिकडे. आत्ताच मंडळी नमन झालेलं आहे आणि बघताय सकाळचे वाजले जवळजवळ 3:30 वाजलेले आहेत आणि नमन करणारे सर्व ही मंडळी आता जेवायला बसलेले आहेत आणि साऊंडवाले देखील आहेत आणि बाकीची सर्व मंडळी गेले आहेत. आता वाडीतली मंडळी फक्त थांबले तिथे. नमनकरी मंडळी सर्व जेवणार आणि मग निघणार. मंडळी सकाळचे आता 4 वाजलेले आहेत आणि महिला सर्व नमन बघून घरी गेल्या आणि आता सर्व पुरुष मंडळी राहिलेत. इकडे बघताय तर सर्व आता जे नमन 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 केलेली जी मंडळी होती ना, जी जेवल्याच्या नंतर जी भांडी होती ते आता सर्व पुरुष मंडळी आम्ही घासलेली आहेत. अजून भांडी धुत आहेत आणि चहा देखील केली आता इथे. त्यानंतर चेचिन जावेद.
चला, सर्व भांडी वगैरे धुवून झालेली आहेत.
आणि धुवून झालेले आहेत. म्हणजे आपलाच नाव आहे.
हो बरं, म्हणजे आपणच. चला मंडळी, आता सकाळचे 4 वाजलेले आहेत.
ह्या उचलायचं ना रे. किती?
4 वाजले.
हो, 4 वाजले.
मग मंडळी इकडे बघताय, काही मंडळी आता भांड्यांच्या आवरावर करत होते, भांडी धुवून वगैरे ठेवले. काही मंडळी जागी आहेत, काही मंडळी झोपलेत. बघा इकडे काही मंडळी झोपले आहेत आणि इकडे नमनवाले त्यांच्या तिकडे आता सामान सोडून झाले सर्व पडदे वगैरे. मंडळी सकाळचे 4:30 वाजलेत. इकडे बघताय आमची मंडळी काही झोपलेत, काही मंडळी जागे आहेत. आता नमन मंडळी निघालेली आहेत आणि इकडे आता हिशोब चाललेला आहे. मंडळी सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आता पूजा विसर्जन करण्याचं काम चालू झालेलं आहे. इकडे केळबे सोडलेले आहेत आणि बघा वाडीतली मंडळी किती राहिलेत. चला अजून आरावतोस, चांगली झोप काढलीस तरी. इकडे बघताय मंडळी, सर्व आमच्या वाडीतली मंडळी आता घरी गेलेली आहेत, काही मंडळी राहिलेली आहेत. चला तर मग मंडळी व्हिडिओ देखील इथंच थांबवतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात माझ्या वणंद गावातील आमच्या वाडीतील असा वार्षिक म्हणजे सार्वजनिक सत्यनारायणाची महापूजा असते आणि ती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला. अगदी सकाळपासून अगदी दुसऱ्या दिवसाच्या सकाळपर्यंत सर्व शूट केलं आहे आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही पाहिलं तुम्ही. गावाकडे आणि मुंबईकडे चाकरमानी सर्व एकत्र येऊन सर्व हा सर्व सोहळा पार पाडतात. तर व्हिडिओ करण्याचा छोटासा प्रयत्न होता. आणि मंडळी ह्या आणि आजच्या त्या दिवसात ना सकाळी सत्यनारायणाची महापूजा, नंतर दुपारी महाप्रसाद, त्यानंतर संध्याकाळी म्हणजे दुपारनंतर महिलांचं हळदी कुंकू होतं, त्यानंतर मग सांस्कृतिक कार्यक्रम, नंतर सत्कार सोहळा, नंतर परत संध्याकाळी भजन आणि नंतर मग भजनाचे देखील व्हिडिओ केले, सेपरेट व्हिडिओ केले, ते आपल्या चॅनलवर नक्कीच येईल. आणि त्याच्यानंतर मग नमन देखील होतं, नमनाचे व्हिडिओ देखील शूट केले आहे. त्यानंतर ती 3 तासाची नमन आहे ते देखील शूट केलं आहे, ते देखील आपल्या चॅनलवरती लवकरच व्हिडिओ येईल ती. आणि सर्व एकंदरीत सर्व हा व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ देखील इथं थांबवतो आहे. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कशी होती या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनल का नवीन चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच तुम्हाला एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.